आर्थिक मंदीची चाहूल, देशातील आघाडीच्या टॉप 3 IT कंपन्यांमध्ये 63,759 कर्मचारी झाले कमी. IT क्षेत्रात मोठे बदल होत आहेत. देशातील टॉप 3 IT कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांच्या संख्येत घसरण दिसून आली आहे. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस, इन्फोसिस आणि विप्रो यांनी 2 दशकांनंतर प्रथमच त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या संख्येत घसरण नोंदवली आहे. TCS, Infosys आणि विप्रो या तिन्ही कंपन्यांनी सांगितले की 2023-24 या आर्थिक वर्षात त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या संख्येत मोठी घट झाली आहे. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस 12 एप्रिल रोजी तिमाही निकाल जाहीर करणाऱ्या तीन IT कंपन्यांपैकी पहिली होती. कंपनीने सांगितले की 2023-24 आर्थिक वर्षाच्या शेवटी TCSची कर्मचारी संख्या 6,01,546वर आली आहे. आर्थिक वर्ष 2022-23च्या तुलनेत कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या संख्येत 13,249 कर्मचाऱ्यांची घट झाली आहे. 2022-23मध्ये कंपनीची कर्मचारी संख्या 6,14,795 होती. 18 एप्रिल 2024 रोजी इन्फोसिसने त्यांचे तिमाही निकाल जाहीर केले आणि कंपनीने सांगितले की 2023-24 या आर्थिक वर्षात इन्फोसिसच्या कर्मचाऱ्यांच्या संख्येत 25,994ने घट झाली आहे. इन्फोसिसच्या कर्मचाऱ्यांच्या संख्येत घट होण्याची गेल्या 23 वर्षातील ही पहिलीच वेळ आहे. 2023-24 या आर्थिक वर्षाच्या शेवटी इन्फोसिसची कर्मचारी संख्या 3,17,240 होती, जी मागील वार्षिक आर्थिक वर्षाच्या तुलनेत 7.5% कमी आहे. 2022-23 आर्थिक वर्षाच्या शेवटी इन्फोसिसच्या कर्मचाऱ्यांची संख्या 3,43,234 होती. 2023-24 या आर्थिक वर्षात विप्रोच्या कर्मचाऱ्यांच्या संख्येत मोठी घट झाली आहे. विप्रोच्या कर्मचाऱ्यांच्या संख्येत 24,516ने घट झाली असून कंपनीची एकूण कर्मचारी संख्या 2,34,054वर आली आहे. या तीन मोठ्या IT कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांची संख्या 63,749ने कमी झाली आहे. जगभरातील मागणीत होणारी घसरण आणि ग्राहकांनी तंत्रज्ञानावरील खर्च कमी केल्यामुळे या कंपन्यांमधील कर्मचाऱ्यांची संख्या कमी झाली आहे. जागतिक आर्थिक अनिश्चितता आणि भूराजकीय चढउतारामुळे भारताच्या IT सेवा उद्योगावर संकट निर्माण झाले आहे.